रेणुकाने सांगितलं, जा तिथे तू खड्डा कर आणि पाणी त्याच्यामध्ये टाक, तुझं सगळा घोडे परिवार सगळी तुझं पाणी पिल, काही चिंता करू नको, कारण की ते सामर्थ्य होतं. आणि तो गेला. जाता जाता द्रोण खाली पडला आणि खाली पडल्यानंतर द्रोणातलं जे पाणी त्याचं तळ्यामध्ये रूपांतर झालं. हत्ती राजा प्रजा हत्ती पाईक परिवार अवघा प्यानी प्याला. सगळा परिवार जो आहे सगळ्यांनी पाणी पिलं आणि सगळे तृप्त झाले. राजाने विचार केला, माझ्या राज्यामध्ये असं पाणी नाही, एवढ्या जंगलामध्ये पाणी दिलं कुणी? राजाच्या मनामध्ये विचार आला, जर ते पाणी देऊ शकतात तर ते भोजन पण देतील. सैनिकाला पुन्हा पाठवलं आणि सांगितलं, जा त्यांना तू जेवण माग. सैनिक पुन्हा जातो आणि सांगतो, आई आम्हाला तहान लागलेली आहे, पाणी जेवण भेटेल का? तिने सांगितलं, काही हरकत नाही, तुम्ही संध्या स्नान करा, तुम्ही आंघोळी करून या, मी तुम्हाला पाणी देते. बघा, कोरोनामध्ये आम्ही पुन्हा पुन्हा हात धुवू लागलो. कशामुळे? नाही धुतले तर मरल, तोंडामध्ये इन्फेक्शन होईल, इंजेक्शन घ्यावे लागतील, नाही का? बार बार हात धुणं, पुन्हा पुन्हा वॉश करायचं. परंतु चरित्रामध्ये त्रेतायुगामध्ये जेव्हा आम्ही काही चरित्रे पाहतो, मग ते स्वामींचं असेल, दत्तात्रय प्रभूंचं असेल, त्या चरित्रामध्ये शुद्धता आणि पवित्रता आलेली आहे. आजही तुम्ही पहा की पद्धत आहे, जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा हात पाय स्वच्छ धुवून जावं लागतं. जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो हात पाय स्वच्छ धुवून, हात सवळे करून, व्यवस्थितपणे रुमाल बांधून तेव्हा आपण मंदिरात जावं लागतं. म्हणून देवपूजा वंदन करण्याचा रुमाल सुद्धा आपला वेगळा पाहिजे. का बरं वेगळा पाहिजे? गंमत कशी होते, शेंबूड पुसायचा तोच, बरोबर ना? तोंड पुसायचा तोच, आणि तिकडं विशेष वंदन करायला गेला की तोच. दिवसभर मध्ये पुसलेला शेंबूड रुमालाला राहतो, तोंडाचा घाम त्याला राहतो. आणि कोणी म्हटलं रुमाल बांधा, काढला खिशातला मळकट कळकट रुमाल बांधला डोक्याला.
म्हणून तो सुद्धा रुमाल आपल्याला वेगळा पाहिजे. एवढं होतं का आपल्याकडून? आमच्या मावल्या तरी बाया त्यांच्याकडे स्कार्फ असतो बघा, तो वेगळा. त्या बरोबर देवपूजा करतानाच तो रुमाल किंवा तो स्कार्फ बांधणार. तोंड पुसायचं वेगळं असतं. ज्या बायांना डोक्यावर पदर घ्यायची सवय त्यांचा प्रश्नच नाहीये. असा एक नियम आहे की आपली दुर्गंधी त्या रुमालाची त्या स्थानाला, त्या विशेषाला नाही गेली पाहिजे. हे वाजू नको रे, पक पक कोण वाजवतंय रे ते? बंद करते. ए ते वाजवायचं बंद कर. ते विकणाऱ्यांना दोन दिवस जरा बंद करा म्हणा. सोळा तारखेला दुकानं उघडा पिपाण्यावाल्यांचे. ते काय बैरे बेरे काय ते का बाकीचे सांगा ना त्याला. रेकॉर्ड. जर कोणी अशा चुका करत असतील त्यांनी चुकीमध्ये सुधारणा करून घ्यायची आहे. डोक्याला रुमाल का बरं बांधावा? एक संस्कृती आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या प्रपंचामध्ये कॉमन भाग आहे की एका महिलेच्या डोक्यावर जर पदर नसेल त्या बाईची परीक्षा करतात की नाही? एखादी सून असते ती पुन्हा पुन्हा काळजी घेते आपल्या डोक्यावरचा पदर पडू नये. पाया कोणाच्या पडते? सासू सासऱ्यांच्या, देरांच्या, भावजांच्या पाया पडते, पण डोक्यावरचा पदर नाही पडला पाहिजे. किती काळजी घेते. जर आपण तिथे एवढी काळजी घेतो तर मग स्थानवंदन करताना, विशेष वंदन करताना आपण स्वच्छ होऊनच मंदिरामध्ये गेलं पाहिजे की नाही? का गेले कुठं बाथरूमला, वॉशरूमला, चालले मंदिरामध्ये, पायावर पाणी नाही, हातावर पाणी नाही, काही गुळणा नाही, तोंडामध्ये गुटखा बकाबक. तसंच विशेष करतात. आम्ही सगळं खरं सांगतो, काही खोटं बोलत नाही मी. असतो का नाही गुटखा तोंडामध्ये? हा, बरोबर म्हणतायत ते. ह्या सुधारणा.